फायनली आता सगळ्यांना कपडे घेऊन झालेले आहेत आणि आता कपडे काढायचे आहेत वर बापाला. तर वर बाप आहेत इकडं.
वरबापाचे वरबापाचे कपडे काढायचे.
हा, वर बापाचे कपडे काढायचे.
काढा दाजी.
तर इकडे बसलो होतो बघा आम्ही, उशीर झाला. मामी का पाय पसरून बसला इथं? हा?
अहो, कंटाळा आला सकाळपासून.
होय
माझ्या लेकाला कपडे घ्या आधी जाऊन.
होय होय, मग चला की, चला की चॉईस करायला लेकाला कपडे घ्यायच्यात.
स्वतःच सगळं साधवलं.
इकडे आई बसल्या बघा. आणि इकडं आता दाजींना कपडे घ्यायच्यात. तर दाजींची कपडे कशी घेतात कसे नाही ती तुम्ही नक्कीच बघा. मी व्हिडिओ कंटिन्यू करते, कोणची पसंत करतात कोणची नाही बघू आपण. तर चला कपडे घ्यायला. इकडं शंभूला घेतले, सागरला नाही, शंभूला, सोमाला आणि तात्याला सगळ्यांना कपडे घेतलेले आहेत बघा.
हे का रे?
इकडं बघा, ही कलवरा सजला नवरीचा भाऊ. ऐ नाही बरोबर वाटत तिला ही.
ही ह्याच्यावर नाही घालायचं, ह्याच्यावर
हा
त्याच्यावर नाही, ड्रेस दुसरा आहे त्याच्यावर.
घालायचं.
हा
ड्रेस दुसरा आहे. ते आता ह्याच्यावर घातल्यामुळे मॅचिंग होता नाही.
हा
ते आता न्यू ट्रेड मध्ये फक्त.
हा, म्हणजे शंभूचे बी कपडे घ्यायचे ना समजा आहे ना.
हा, शंभूची म्हणजे तात्या घेणार ना आणि तुम्ही ह्यांना घेणार.
ताई. कपडे काढा तुमचे.
तुमची काढल्यात ना?
साहिल,
माझे कपडे
आपण सकाळीच काढून ठेवल्यात.
घरी नेली.
घरी नाही, घरी तसं कसं नेऊन देत्यान? घरी नेली.
त्याला काय सांगून ती एवढ्या किमतीचा मी चालला घरला.
हा. कुठला तर नेता असले वाटतो लागा, हिरो पेक्षा लय भारी दिसतोय तो पिल्या. होय.
ही आज दादाचा पिय आहे.
हा होय.
माहिती का, ते आल्यावर मी घरात बसतो.
नवरदेव नवरदेव राहिलं बाजूलाच, नवरी पण राहिली घरी, ती वैतागून गेली घरी.
मग फोन आलता, कधी येताय?
हा, मला पण आलता ही फोन, म्हणली तुम्हालाच घेतात, आम्हाला कधी घ्यायचे आता. आणि इकडं बघा आता दाजींसाठी. अयो ही आताशी वय कुठं गेलतात? आम्हाला इथं आणून सोडवलंय, जी गायब आहे ते आताशी आल्यात.
सोडवलं कुठं? निमा बसता साड्यांचा ओके करून गेलो तुम्ही आता हे काय ह्यांच्या, पण यांच्या मनाने आता दाजीला काय आवडतं, केशवला काय आवडतं.
आणि बाकीचे कपडे हा बघा आता यांची दाजींची घ्यायच्यात, त्याच्यामुळे मी कॅमेरा चालू केलाय. कसली काढते दाजी कपडे ती. तर चला बघू काय कशी घ्यायच्यात आता तुमच्या आवडीने बघा.
ए, तू कशी घ्यायची थांब ना, बघू ना. हा.
हा बघा तुम्हाला कशी, तुम्हाला पण अशीच घ्यायच्यात भैयासारखी का तशी घ्यायच्यात?
कशी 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 घेतली पाहिजे?
अशी घ्यायच्यात का? हा हा, मग वर बाप मानपास शोभून दिसायला
कुठला पाहिजे मग?
बरोबर, हा ना, तेच म्हणतोय.
पाहिजे ना.
असे तर रेग्युलर पॅन्ट शर्ट तर
हा हा
नाही, मग आपण इथंच
रोजच काय ते.
हा बघा मग चला.
इथंच बघू मग, चल. चल.
बावड्या बावड्याने अशी सिंपल घेतले, ती म्हणतोय मी मोठा युट्यूबर नाही, मला बाद झाली.
बरोबर आहे, त्याचं काय चुकीचं आहे?
हं. तुम्हाला दुआतार बितार काय?
ते फेटा बिटा लागणार,
हा लग्नात होय.
लग्न.
आता आता तुम्हाला कपडे घ्या की.
तोरा बिरा पाडून.
हा हा चला चला
घ्यायचं का? तुला कुर्ता पायजमा का?
चला पटपट काढा. इकडे ह्यांचं काय चाललंय? पुष्पाराज. चला यांचं चाललंय इकडं. आता दाजींची कपडे घेतली की मग फायनल सगळ्यांचे कपडे झाले ती, मग आपलं बिल करायचं काउंटरला आणि घराकडे निघायचं. आता संध्याकाळचे किती वाजले तर? किती वाजलेत मला एकदा सांगता का? 6 तर वाजले असतात नक्कीच.
आज 6 वाजून 11
म्हणजे 6:15 वाजलेत बघा. तर दाजींचे कपडे आता बघ कशी काढतात ती. घ्या लवकर, चला की.
थांब की, शंभरच होते अजून, परत ते दाखवते, ते काढतात ना.
हो, तर बसलो होतो सकाळपासून, वैताग आला. राधिका तुझी घेतली ना बाळा?
बरं का आपा?
नाही घेतली माहिती.
इकडे काय काय करा माहिती का?
मला नाही माहिती घेतल्यात का नाही.
हा, तू घालून बघितली होती की.
घालून बघितली पण काय माहिती. पप्पा दाजी वेगळाच दिसतोय.
हा, बघ की दाजी, शंभू दाजी इकडे बघ.
शंभू दाजी.
पाठी मागण्याला कोण होय बाच आहे म्हणून ओळखन का? हा हा
काय दिसतोय लोका ताई? मला तर ह्याचं लगीन असले वाटायला लागले.
<laughs> याच्या लग्नाला अजून 5-6 वर्ष टाइम आहे बाबू. आपल्याला सून नाही आणायची लवकर, 5-6 वर्ष नाही आणायची अजून.
होय, दुर्गा कुठे?
आपण नेलती ना घरी, आपण विचार की.
आपण इथे येतो.
आणलं होती परत आणलं होतं.
दुर्गाला नेली ना आईने, आई बरोबर गेली दुर्गा, ओम, कृष्णा पोरं गेली आई बरोबर घरी.
दुर्गाने नेले. दुर्गाला नेले तिकडं घरी. ओम नाही गेला, ओम नाही गेला.
कवा काढायचा तुम्ही कपडे?
हा,
कवा काढायचा?
शंभरचं होतंय की शंभरचं होतंय.
शंभरच होते ते.
पिल्या पप्पांना कपडे काढायचे.
बाई,
चला काढा पडदिशी.
तुम्ही किती मोठा आहे.
थांबा बघू. जा ह्याचं जॅकेट कलर घ्यायचं.
हम्म, घ्या पट पाट दिशी घ्या, चला.
हा,
हा
कसं वर बाबा का काय अशी तर रेग्युलरच घालते ती.
बरोबर आहे, बरोबर.
नाही सारखे असे
कुर्ता पायजामाच पाहिजे लागणार.
हा.
हा, नाही दिसत नाही ना, उलट ऍक्टिव्ह वाटणार.
तुला असली सिक्स पॉकेट आणि
आमची केळी जाय ना आता आम्ही
काय
सुनील,
<laughs>
बघितलं का तात्याने कोणता हे काढलंय, कोणता काढलाय, कुठे ठेवलं काय की?
सुनील, सुनीलला घेऊन ये.
बेत नाही म्हणलं आमची केळी जाईल आता.
व्हरायटीज नाही जास्त.
आपा काय म्हणते बघ.
हा, केळी जायची भेट नाही.
आपाची केळी आहे की.
हा मग हाय की, मग कोण नाही म्हणतोय काय? आपणच्या केळीवर टपलात काय मग?
50 एकर कोणाची आपण कोणाची आणली काय माहिती, शेजाऱ्याची काय इकडली बोरीमधली धरली काय माहिती सगळ्याची मिळून.
<laughs> हा
कुठला घेतला तो ड्रेस?
आला का 60 वर्षाचा अनुभव आहे.
ऐ चला चला. ए दाजीला कपडे घ्यायला का? मी व्हिडिओ चालू केलाय, कसली कपडे दाजी बघते त्याच्यासाठी.
जॅकेट
मीच इथे काउंटरला
आपल्याला पण म्हणलं कार्यक्रम
आणि कसं लग्नात पांढरं जॅकेट उठून दिसतं, बाकी काय असतं.
एका दिवसाचा कार्यक्रम आहे. असली माझ्याकडे फोटो आहे 7 ते 8 ड्रेस आहेत पुढं.
एकदा घातलं की परत रोजला कोण घालतोय तेव्हा?
परत नाही मी प्रत्येक ह्याला हे असलं घेतो. दिवाळीचा तर नवाचा आणून तसा 2-3 वेळा घातला तसा तिथं किती खर्च होतो.
हा बर चला घ्या तुम्ही. माग माग असं थांबल्यावरती काय पुढं आला तर नंबर लागणार आहे.
पहिलं ते केस
दाखवायचे रे, एक एक होते ना.
हा
बोकडावणी म्हणजे शोभून दिसत ड्रेसला नाव ठेवू नको.
36 भया तुला 32 दे, 32 किंवा
<laughs>
पांढराच बेस्ट आहे व्यवस्थित.
34, 32 किंवा 34.
ते कुठला काला होता?
नवरदेव राहिला बाजूला. दाजींनी मगाशी लय टाइम लावलेला कपडे बघायला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कट केलता. तर आता दाजी अजून आले बघा कपडे बघायला. तर इथं आता बघतेत कपडे, बघा पटपट बघा कोणची घ्यायची ती. इकडं सागर बघतोय कपडे.
असंच घ्या प्लेन तर काय रेग्युलर
सागरला घ्यायचे सागर का बघतोय नुसतं आपलं आहेत कशी ते?
नाही नाही,
अरे फोटो काढायचा घ्यायचा.
हा
कार्यक्रम आहे ना, जरा थोडं वर बाप बी दिसलं पाहिजे,
<laughs>
पांढऱ्यामध्ये लिनन मध्ये दाव की.
वर बाप बी दिसलं पाहिजे.
बघू बघू.
कुणासाठी?
दाजील टोपीला.
ती काय कसली गाणं कापसाची?
टोपी.
ते
दादा, ते कोण निळ फुले?
किती ढीग लागला तो?
बघू सागर, असं घ्या की इकडे इकडं. हा, इकडे एकदा.
कलर ती बघ.
ए, लय भारी दिसतोय या.
किती आहे?
झालं नवरदेवाच्या ड्रेसची जाहिरात.
हा, इकडे एकदा, इकडे एकदा, इकडे एकदा.
होय.
बघू.
वर बापाला असा घ्या.
फोटोशूटच करा.
जबरदस्त देतो. एक नंबर वाटेल, जबरदस्त वर बापच
आई.
हा.
वाटलं पाहिजे. हा, एक नंबर, एकच पीस धावणार पण नाद बरेच धावणार.
भारी दिसतोय या.
म्हणतोय ते तसं दाखवा मस्त तसं हा.
नऊ.
अहो, एक नंबर
ठीक आहे ना?
डायरेक्ट ट्राय करा.
नऊ.
ड्रेस आहे ना, एकच नंबर विषय
नवरदेव.
नवंडव.
कुठं हा
उकडे लागले.
मग कशाला घालतो ते?
बघा ना.
फॅन खाली जाणार तिकडं.
फ्रॉक घाल.
सारा शर्ट बिर्ट ट्राय करा.
अहो, लगेच म्हणजे एवढं ऍक्टिव्ह वाटणार ना.
दाजी काय फ्रॉक घालतय काय? फ्रॉक घालतय का?
हा, इकडे दुसरा नवरदेव सजला. बघू.
इकडं.
आपल्यालाच घालून बघावं लागेल.
मस्त फक्त तयारी करा दुसरी आता.
ते पांढरा दिसत नाही. पांढरा दिसत, पांढरा दिसत नाही.
दुसरं लगीन करायला होता का तुम्ही?
मामा, पांढरा दिसत नाही ते.
हा, ही छान दिसतोय या.
बायको नाही ना म्हणजे.
पप्पांना.
वन एक्स.
एक नंबर वाटणार विषय कसं काय ड्रेस जबरदस्त.
आपणला एकदा.
एकच एकच, एवढाच एवढाच.
साहेब, तो पेन.
आव.
साधाच घेतो.
<laughs> यांचं चाललंय तिकडं फोटो आणि इकडं दाजी.
मला एवढं आवडणार ना.
दाजी कुठे? पप्पा कुठे गेला पिल्या?
किंमत कधी बघायची नाही, किंमत
ट्राय करा. आपा, तुम्ही घरी जातो म्हणला, तिथंच येतोय अजून.
120 आहे फक्त.
जातो 200 रुपये सोड.
सोडते की. कोणत्या नंबरवर?
हा.
मी सांगतो तिथे गेल्या पेट्रोल लागला.
चालतंय, सोडते मग.
या लवकर घरी.
आता ही बिल झाल्याशिवाय काय आता सगळं.
राधिकाला चाललंय मी.
तू जाते बाबू?
हा, बाय बाय.
बर, जावा. कुठं गेले?
आहेत आहेत.
बघू बघू बघू, एकदा मला बघू दे की इकडं.
नाही, तिच्यातनं पलीकडे मी
बाहेरच या.
या इकडे बरोबर.
ऐ. इकडे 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 एकदा. हा.
बाई वाड्यावर या.
वा वा.
दाजी, काय आता ठेक्यातच बसायचंय. हा, बाहेर दिसतंय, टेंब्यात टेंब्यात बसायचं.
का दिसतंय ना भारी?
लावा गुंड्यात ते वरती.
कार्यक्रम असल्याने वाटतंय.
अहो, म्हणजे विषय नादवरी
मस्त दिसतंय.
सांग.
कशाला उगा पांढरं
एकच पीस दाखवायचा पण लगेच.
फायनली दाजींनी कपडे घातलेत बघा अशी.
काय नाही अडचण.
होय.
पॅन्ट पांढऱ्या घेतात.
त्या असेल ना पॅन्ट.
बघू दाजी फोटो काढतो इकडे बघा. तसा टोपीला हात लावा.
फोटो काढ.
आता तसा लावला होता.
काढा फोटो, मला पण पाठवा बरं का दोघं पण.
थांबा लागेल.
काय
हा.
का?
12 महिने.
आणि ते बिल कोण करायचं? हा हा, आम्हाला पण यायचंय, आम्हाला नाही थांबायचं.
चला की.
बाई मारा.
8 वाजता.
होय, येणार नाही का?
कीर्तन.
मामाचा फोन येतोय या.
नाही, चला की आपण निघू.
हा चला की, तिथं कोण करायचं बिल? ते कोण घेऊन जायचं घरी?
दिसतानी आणि
घरी घेऊन जायचं. कपडे घरी नाहीत न्यायची लगेच, हिथं घरी आपल्या पोच करायची, तिकडं
दाजी कसा
नाही
नाही. तिकडं परत कधी पण आणा नका.
त्यासाठीच बनवलंय ते. हा
हा, काय करायचंय? फोटो काढायचाय?
हा.
कुठे गेलं?
लाव, गुंडे लावले ना वरच्या, लाव माग माग
तू ताई ताजीचं काय मी ते सोडा नाही.
अर्धा नाही, मला दाजीला बघू दिलंय, भारी दिसते तर.
आयो काय कावा बघितलंच नाही काय.
सर तू माग, सर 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 सर, कुठे गेलं? आलं का? काय भानगड आहे?
हे पॅन्ट बदलायची का?
नाही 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 काय टेन्शन नाही.
नव ना
हा इथं बघा. समोर बघा.
पुढचं बिल बुक काढलं असतं बरं झालं असतं. पुढचं बिल.
नाही असून दे ना, दिसणार आहे ना दुकानात आहे.
ह्या हाताची गुंडी अशी करायची. हा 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 हा. आणि गुंडीकडे बघायचं खाली. रेडी?
इकडं चाललंय फोटोशूट.
गुंडीकडे बघा. माझ्याकडे नाही बघा, गुंडीकडे.
हा ते खाली खाली बघितलं तरी चालतंय. हा थोडं थोडं वर हात, हा हा त्या पद्धतीने.
आता माझ्याकडे बघा.
झालं का पिलिया?
ठीक आहे. या दिवशी या पोजमध्ये असत.
पप्पा
ऐ राहू दे.
हे बघा.
हा?
मस्त आहे का?
एक नंबर विषय म्हणजे टॉपचा.
ती वन डे
भारी भारी.
छान आहे, छान आहे. तर फायनली आता सगळ्यांचे कपडे झालेत, नवरा नवरीच राहिलेत मेन म्हणजे.
त्याला टच करूनच बघावं लागतं.
नटूया आपण किती पण, भरपूर मटेरियल आहे.
<laughs>
चालतं, याच्यावर आता पॅन्ट लागेल ना.
पॅन्ट आहे.
ती फायनल का? म्हणजे असं सैल हे काय नाही ना, फिट आहे बरोबर ना?
नाही नाही काय नाही, ते ते बेल्ट हे ते नसल्यामुळे आणि तुम्हाला थोडं जास्त
मापात आहे, मापात आहे. ती बनेल मुळे आणि हे मुळे ते.
गरम व्हायला लागलं किती.
होतं.
लग्नात कस काय हो?
काय जरा एक दोन लग्नापुरतं घातलं.
आई एक फेटा घातला असता ती हाय तर टोपी ऐवजी.
लावण्यासारखं झालं, बरोबर आहे ना?
दाजी.
हा
आणि पोच कशी दिली आहे? पोच एकदम म्हणजे
मस्त वाटतं.
फोटो मला पाठवतात त्या काय ती काढलीत की आता.
कोणचा फोटो? टोपी घालून फेटा घालून.
हा फेटा नाही घातला, लक्षातच नाही फेट्याचं.
टोपी घातली ते.
नवरदेव दिसला असतं की लग्नात नव्हता आता तरी.
तो कलर पण भारी आहे इतर
हा.
हा
कोणचा कलर?
आता दाजीच्या अंगावचा रेग्युलर.
चला व्हिडिओला करू इथंच एंड.
मामी एकटाच आलाय, मामाला नाही आणलं, काय भानगड हे?
मामा फोन करतात की या म्हणून.
मला तेवढा उशीर लावलाय तर मामाला काय?
मामाला पाहिलं.
मामा जेव्हा लावत नसन
हा.
चला आता या व्हिडिओला मी इथं एंड करते, कारण दाजींनी कशी कपडे घेतात कशी नाही ते तुम्हाला दाखवायचं होतं, तर बघितली तुम्ही कशी झालेत कपडे दाजींची पण नक्की सांगा म्हणजे
धिगाणा करून तेव्हा समजायचं मामी मामी एकटी दिसले सांगायचं मामी गपचूप आल्या.
गपचीप आलेला
मामा सोडत नव्हतं जेव्हा जोडी.
कशी वाटतात ती. आणि व्हिडिओला करते इथं एंड. Bye bye. आजचा दिवस आमचा सगळा इथंच गेलाय बघा. आता संध्याकाळचे 6:30 वाजले, अजून काउंटरला बिल करायचं, बिल करायचं राहिलं या.
किती वाजले?
बिल हा बिल केलं
6:30 वाजले.
कधी जायचंय तुम्ही सांगा.
की मग निघायचं
आता जायचं झोपायचं आपल्याला.
पूजा.
चला.
हा घरी.
कुठं?
तर चला व्हिडिओला करते इथंच एंड.
आम्ही इकडे चाललो.
चला इकडं.
Bye bye.
आहे.